सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदारांचा सन्मानपूर्वक सत्कार. सोलापूर पोलीस आयुक्तालय, सोलापूर शहर येथे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकारी व अंमलदारांचा सन्मान समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांच्या हस्ते सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना माननीय राजकुमार यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवाकालात दाखविलेल्या कर्तव्यनिष्ठतेचे व शिस्तप्रियतेचे कौतुक केले. सेवानिवृत्त होणे म्हणजे संपत्तीचा शेवट नाही, तर नव्या अध्यायाची सुरुवात आहे, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. सत्कार समारंभाला पोलीस उपायुक्त माननीय गौहर हसन तसेच इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि सेवानिवृत्त अंमलदारांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन पोलीस विभागाच्या वतीने अत्यंत सुयोजित पद्धतीने करण्यात आले. कार्यक्रमाच्या अखेरीस सर्व मान्यवरांचे आभार प्रदर्शन करण्यात आले. उपस्थितांनी या संस्मरणीय क्षणाचा आनंद घेत पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.